ए, माशाचा गुचका आहे त्याच्यात. कशाला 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 मत आहे काय माहिती.
तर बघू शकता मावळ कसं आहे, हे काढणार आहे.
होय, हाय की.
काय करणार आहे आपण बाबू?
माझ्या हेलिकॉप्टर त्याच्यात गेलाय.
मग काय करणार आहे आपण?
आपण मला बघणार आहे.
बघावणार आहे. मित्रांनो, आज आम्ही मवाळ काढणार. येस, काय झालं, हेलिकॉप्टर आंब्यावर जाऊन गेलं, आंब्यावर जाऊन अडकलं. तर काढाय गेलो आम्ही, तर मावळाच्या माश्या उठल्या आणि चावले कोमलला. आता मग मावळ काढायचं ठरलंय. चला मावळ काढायचं. काय बोललंय सगळं, त्यामुळे काय पेटा नाही.
पेटायला दूरच पाहिजे त्याला.
दूर पाहिजे. तर चला बघूया होतंय का काय.
बस का, इथनं झूम करतो मी. आहे मी, मला चावल माश्या.
मित्रांनो, तुम्हाला मावळ दाखवतो किती कसं आहे. तो काय दूर करायला ठेवलंय. तर बघू शकता मावळ कसं आहे, हे काढणार आहे. वरती एक आहे कुठंतरी, वरचं दिसत नाही पण हीच दिसतंय, हीच काढूया सध्या. चला मावळ काढूया. तर
मी जातो माग, झूम करतो मी. हा, तू घाल सगळ्या ही मला म्हणताय नाही चावत. अरे इळा पाहिजे बाया, लय जाड आहे ती. हॅलो. आला आला, बरोबर कांदा घेऊन आला. एक्सपर्ट झाला, एक्सपर्ट.
काय मदत नाही आला एवढा.
अरे आता तर 15 दिवसाला मोहाळ काढल्यावर मग थोडीच राहणार आहे.
15 दिवस नाही, महिना झाला, 2 महिने झाले.
ए थांब, खाली पडतंय मग.
आणखी एक ताटली भेटली काय तर.
मित्रांनो, तर गेल्यात माश्या. फिरव बरं जरा, आहेत का एखाद दुसरी माशी? नाहीये.
नाही एवढा मध पण नाही आला.
सगळ्या माश्या. मध नाही निघाला जास्तीत जास्त. 2 महिने झाले मोहाळ काढलेलं हे.
2 महिन्यामध्ये मित्रांनो काय झालं, पावसामुळे ना माशांनी त्यांचा ठिकाणा बदलायचं ठरवलं, त्यामुळे मध प्याला सगळं.
अरे कांदाच बारीक आहे त्याचा.
कांदाच बारीक आहे.
दरी बरं.
ती काटक्या पकड, ती नाही ते
तिच्या डोळ्याला चावली माशी.
<laughs>
फायनल मवाळ काढलेलं आहे. बघू याला मध आहे का?
हाय, त्या दिवसात नसतो लय मध पण.
या दिवस
वरच्या साईडला असतोय मध.
इथं मऊ आहे. मी एवढं गावलं.
ठीक आहे,
अजून एक आहे का बघू, चल.
एक्सपर्ट.
नाही, आता ते फक्त उठवावं लागेल. ती वरच्या साईडला बसलंय बहुतेक.
काय यश, यश काय म्हणतोस?
मछली आहे का?
त्यात नाही माशी हे बघ.
आधी खायचे का तुला आई?
किती छान काढले बघ पप्पाने आज.
पप्पा.
पोळं गेलं पडून का खाली दाबू जरा, थांब जरा.
पोळ्याला नसतंय.
हे चांगले आहे अजून, ह्याला काय मध भेट.
ए, माशाचा कुचका आहे त्याच्यात. कशाला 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 मत आहे काय माहिती.
नाही, त्याला दूर पाहिजे अजून. पेपर जाळा.
मध ह्याच्यात असतं.
होय, हाय की.
अरे, बाटलीत भर, बाटलीत भर.
हो का?
एका मधाच्या डब्यामध्ये अंगाची चट.
दे चमचा, चमचा दे बाबा.
चमचा चमचा दे सगळ्याला, चला दे.